मध्ये कोण नाही. थोडा थांबा, मॅडम येऊ राहिल्या.
घरपट्टी लिपी भरायला पाहिजे नाही कोणी.
काय नाही. कोण सरपंच? सरपंच कोण पाहिजे तुम्हाला नेमका?
तूच लागला आम्हाला सरपंच.
हां, मग मी पुढच्या पंचवार्षिकला सरपंच होईल. पुढच्या पंचवार्षिकला.
का बरं आताच उभं राहिला?
आता नाही.
आता उभं राहिला.
पुढच्या पंचवार्षिकला जनतेतून ये, जनतेतून व्हा आपण.
बाई येईल ते.
येत आहे ना, आल्या नाही अजून, येत आहे.
काय घरपट्टी भरायची काय?
हा, मी तेच तुला विचार. नाही रे हो, तर जरा काम आहे. हे यार, किती पाईप राहिले फोडायचे, किती जोडायचे राहिले?
कोणाचे मला काहीच माहिती नाही.
मग तू नव्हता त्या दिवशी? नाही, तू नव्हता?
नाही.
कोण कोण होतं मग?
ते कोण होतं तिथे काम करणार?
मला म्हणून तुला विचारू राहिलो मी.
मी नव्हतो ना.
नाही, मग तपास करायला लागेल ना, राहुललाच विचारावं लागेल ना.
झालं का पूर्ण काम?
कायच?
ते त्यालाच माहीत नाही,
मला काहीच माहिती नाही.
तिथं पाईप नाही का?
त्याला नाही माहिती, त्याला नाही माहिती.
नाही, काहीच माहिती नाही मला. ते जाणे राहुल जाणे, ते जाणे.
हां, त्या तो हां, त्याला नाही माहिती. तर त्या तो सांगू राहिला, मला नाही माहिती.
जाऊ दे मग काय.
हां हां, काही जोडले, काही जोडायचे राहिले.
हां.
हां
नाही, ते पाणी यायच्या आत सगळे जोडले म्हणजे ताण नाही राहायचं.
हां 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 हां
पाणीच येत नाही आम्हाला तिकडे.
त्याला माहिती आहे ना, तो आला नव्हता का त्या दिवशी? आला होता.
हा.
सगळं खरं आहे. तुम्ही तुमच्या समस्या मांडा ना. मिटिंग आहे ना आज. तुम्ही दोघंच काय आले, बाकीचे लोक घेऊन या ना.
हां,
बाकीचे लोक काय नुसते काय गांडीत घाला, मग त्यांचे पक्का पाणी भरायलाच आहे कधी?
ऐक ऐक, बरोबर आहे. हां हां, बरोबर आहे, खरी बात आहे.
जा, बाकीचे लोक बी घेऊन या.
अरे काय इन मिनिट आठ घर रे.
काय आठ घरात मग बाकीचे तुम्ही फक्त तुम्ही दोघंच आले, मग बाकीचे कुठे गेले?
हां हां, मग बरोबर आहे, याचं म्हणणं बरोबर आहे.
6 जण. बाकीचे घेऊन या. तुम्ही दोघं येऊ नका, बाकीचे तो बोलू देणार नाही समोरचा.
हां, समोरचं बाकीचे बी पाहिजे ना.
बाकीचे बी घेऊन या. दोन तोंडांनी काय म्हणणार तिथं?
हां, बरोबर आहे. काय हो बाई, काय चाललं?
उडाउडीचे उत्तर देऊन दिले, मोकळे करून देतील तुम्हाला.
ड्युटी झाली का दिवाळी? हां हां हां,
सांगा आमच्याकडे बोगस पाईपलाईन टाकली म्हणा. वा, बोगस पाईप टाकले सगळे.
कोणी गेले काम?
बरोबर आहे, तिचं म्हणणं बरोबर आहे.
हा
काम कोणी गेले?
हां, काय जे परस्पर आणून दिली पाईपलाईन.
काम कोणी गेले?
जा वा, बाकीचे लोक घेऊन या, सांगा तिथं मीटिंगमध्ये.
परस्पर म्हणजे कोणी? परस्पर कोणी गेले पण नेमकं काम काही?
राहुल
आता ते सगळं मोकळं होईल ना इथं.
राहुलने
सांगा ना तिथं, तुम्ही दोघं जण काय लिहा त्या सगळं पाणी वाहत वाहत त्या विजा पाटलाच्या वावरात
म्हणजे राहुल करतोय काम?
हां हां हां
जातं ते पाणी.
हा,
हां, बरोबर त्याचं पण
आणि मग
दिवसभर पाणी चालतं आणि पाणी इकडे वावरामध्ये, तिकडे आम्हाला
सगळं वावरात जातं, लोकायला पाणी जायचं तर ते
हां,
प्यायला पाणी नाही.
लोकांच्या पाणी वाया जातं ते.
अहो पाणी वाया जातं ते, कोणाच्याच फायद्यात नाही.
हा का?
मग
कोणा त्याला माहिती, तो स्वतः येऊन.
सगळं चालू काम करून दिलं.
मला काय म्हणायचं आहे, तुम्ही दोघं काय लिहा, बाकीचे लोक बी घेऊन या.
जेसीबीने ते पायपांवर दगड लोटून दिले,
हां
चढा यांच्यावर खपा खपा.
ते गेले फुटून.
हां, नाही बरोबर आहे सगळं. निवृत्ती सगळं आहे ना ते सगळे बोलायला, हा बोलायला काय लागत?
सगळे घेऊन या, वा सगळे घेऊन या. बोला तिथं मीटिंगमध्ये, मीटिंगमध्ये बोला.
हा,
सगळे
हां, मीटिंग. हां
पाईपलाईन कुठून, पाणी कुठून
सगळे सदस्य राहतील.
हां
पोहोचणार त्यांना? पाणी कुठून जाणार आहे?
हां हां, ते आपल्या टाकीवरून पाणी जातं.
पाणी कुठून जाणार आहे यांना? मेन टाकीतून
हां,
हां, येता.
पाणी जात आहे का?
पाणी जातच नाही.
हां, जात आहे.
पाईपलाईन फुटेली, नवीन पाईपलाईन फुटेली,
हां, पाईपलाईन.
आणि काम कोणी आहे?
नवीन पाईपलाईन टाकलेली.
ठेकेदार कोण आहे पण?
ठेकेदार आणि ठुकेदार काही नाही.
मग ग्रामपंचायत करते का काम?
ग्रामपंचायत कायची काय ते आता ते काकांना विचारा,
मग का बघा?
हां हां, राम
ते काका सांगतील तुम्हाला.
सरपंचच होते जेसीबी संग.
राम.
हा का?
का हो, तू इकडं काय काम काढलं?
हा.
पण मग कोणी गेले काही काम तर माहीत पडलं पाहिजे ना.
हा, तू घराची पण इकडे का?
ते सांगतील ना, मला काय माहिती कोणी गेली.
नांदगाव घर आहे मोठं.
हा, नांदगाव ते म्हणलं का बरं कसं काय आलं
नांदगावला आहे, नाशिकला आहे.
बोलायचं असं आहे. पाईपलाईन लिकेज माझ्या घरी का आले येतं तुम्ही?
त्या दिवशी तू मला म्हणे बा सांगेल म्हणे मी वाट
माझ्या घरी होत्या रिकामा ताण द्यायला मला पाण्यावरून.
सांगितलं
मी काय पाणी पुरवठा कर्मचारी का?
सरपंच पण सरपंचाचं काम आहे ना
कोणाला सांगितलं होतं?
मी तरी तुला विचारलं का?
पाहायचं.
मग त्याचं डोकं खायला जायचं ना तिकडं.
अरे तू सरपंचाला फोन केले,
माझ्या घरी येत्या,
मी तुला विचारलं की नाही
करतो करतो म्हणे,
थोडक्यात
कधी?
करतो तुम्ही.
थोडं होतं ते लगेच त्यांनी.
चायला
माझ्या घरी येत्या रिकामा ताण द्यायला.
आज जवळ 3-4 महिने होऊन गेले.
बाबा
तिकडं एक ग्रामपंचायतमध्ये यायचं, पकडायचे अधिकारी, त्यांना बोलायचं ना.
आज संध्याकाळी मला मी निघून आल्यावर मला तू मी निघून आल्यावर
माझ्या घरी काय नाही रिकामा ताण द्यायला.
तुझ्या घरी आता काही.
आणि मग
कोण आलता घरी खरी?
विचारा बरं अनिलला, किती तो रावले येतो माझ्या घरी सोनवणी. आणि मग आता त्याला इथून बोलता नाही येत का? तो रावल्या कुठे येतो?
तो ड्युटीवर आहे तो.
हां, मग माझ्या घरी येऊन डोकं खायपेक्षा त्यांनी इथे यायचं ना, ऑफिसला येऊन बोलायचं ना.
बरोबर आहे, खरी बात हे नाही तुझं घर.
ते काय माझ्या घरचं काम आहे का? मी माझ्या घरातून पाणी देतो का लोकायला?